खोपोलीतील धाकटी पंढरी मैदानावर भाजपाचा नमो चषक क्रिकेट स्पर्धेचे आयोजन. क्रिकेट रसिकांनी मोठ्या संख्येने उपस्थित राहण्याचे नरेश पाटील यांचे आवाहन. Gavchi Khabar Newsने या नमो चषकाच्या आयोजनाचा घेतलेला हा वृत्तांत. भारतीय जनता पक्ष महाराष्ट्र प्रदेशच्या वतीने महाराष्ट्रातील उदयोन्मुख कलाकारांना आणि खेळाडूंना प्रोत्साहन देण्यासाठी संपूर्ण राज्यात नमो चषक 2024चे भव्य आयोजन करण्यात आले आहे. याच अनुषंगाने भारतीय जनता पक्ष कर्जत खालापूर विधानसभा मतदारसंघाच्या वतीने डे नाईट भव्य क्रिकेटचे सामने धाकटी पंढरी मैदान, ताकई येथे गुरुवार दिनांक 1 ते 4 फेब्रुवारी 2024 रोजी आयोजित करण्यात आले आहे. भव्य क्रिकेट स्पर्धा पाहण्यासाठी मोठ्या संख्येने उपस्थित राहण्याचे आवाहन जिल्हा परिषद माजी सभापती, भाजपचे ज्येष्ठ नेते नरेश पाटील यांनी बोलताना व्यक्त केले. कर्जत विधानसभा नमो चषक 2024चे आयोजन धाकटी पंढरी मैदान, ताकई येथे गुरुवार दिनांक 1 ते 4 फेब्रुवारी 2024 रोजी आयोजित करण्यात आले. विशेष उपस्थितीत सार्वजनिक बांधकाम मंत्री, महाराष्ट्र राज्य नामदार रवींद्रजी चव्हाण, उद्घाटक आमदार प्रशांत ठाकूर, माजी आमदार सुरेश भाऊ लाड, भाजपा जिल्हाध्यक्ष अविनाशजी कोळी, युवा मोर्चा जिल्हाध्यक्ष मयुरेश नेटकर, आमदार रविशेठ पाटील, ज्ञानेश्वर म्हात्रे, प्रमुख पाहुणे माजी राज्यमंत्री बाळाभाऊ भेगडे, आमदार महेशजी बालदी, माजी आमदार धैर्यशील पाटील, आमदार निरंजनजी डावखरे, शैलेंद्रजी दळवी, महामंत्री कोकण अतुलजी काळसेकर, प्रदेश उपाध्यक्ष विक्रांतजी पाटील, प्रदेश सरचिटणीस उपस्थित राहणार आहे. दिनांक 1 फेब्रुवारी 2024 ते 4 फेब्रुवारी 2024 प्रथम पारितोषिक, द्वितीय पारितोषिक 51,000 आणि चषक, द्वितीय क्रमांक 35,000 आणि चषक, तृतीय क्रमांक 25,000 आणि चषक, चतुर्थ क्रमांक 12,000 आणि चषक, पाचवे क्रमांक 10,000 असे आठ क्रमांकांपर्यंत बक्षिसाचे वाटप करण्यात आले असल्याची माहिती जिल्हा परिषद माजी सभापती नरेश पाटील, कर्जत खालापूर विधानसभा मतदारसंघाचे प्रचार प्रमुख श्री किरण ठाकरे यांनी दिली आहे.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.